नमस्कार मैत्रिणींनो, आकारात लहान असला तरी याचे खूप मोठे महत्त्व आहे. तो म्हणजे सोन्याचे स्टड कानातले, ज्यांना आपण प्रेमाने टॉप्स किंवा कुड्या म्हणतो. भारतीय संस्कृतीमध्ये सोन्याला केवळ एक मौल्यवान धातू म्हणून नव्हे, तर सौभाग्याचे लेणे आणि शुभ वस्तू म्हणून पाहिले जाते. सोन्याचे स्टड कानातले त्यांच्या साधेपणामुळेच अधिक आकर्षक ठरतात. ते मोठे किंवा जड नसल्याने रोजच्या वापरात अडथळा निर्माण करत नाहीत. नोकऱ्या करणाऱ्या महिला, विद्यार्थिनी किंवा साधेपणा जपणारी कोणतीही स्त्री, प्रत्येकीसाठी हे टॉप्स एक परिपूर्ण पर्याय आहेत. हिऱ्यांची छोटी चमक असो, फुलांचा नाजूक आकार असो किंवा एक साधा सोन्याचा मणी असो, हे स्टड चेहऱ्याला एक सोज्वळ आणि क्लासी लुक देतात. हा दागिना असा आहे जो पारंपरिक वेशभूषेसोबतच आधुनिक कपड्यांवरही तितकाच शोभून दिसतो. आपल्या संस्कृतीत सोन्याला धन आणि समृद्धीची देवता माता लक्ष्मीच्याशी जोडले जाते. त्यामुळे सोने धारण करणे हे घरात सुखसमृद्धी आणते असे मानले जाते. याशिवाय कान टोचणे हा आपल्या 16 संस्कारांपैकी एक महत्त्वाचा संस्कार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कान हे केतुग्रहाशी संबंधित मानले जातात आणि कानात सोन्याचा धातू धारण केल्यास गुरुग्रहाचा आशीर्वाद मिळतो. यामुळे बुद्धी, ज्ञान आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते असे मानले जाते. कान टोचण्यामागे केवळ सौंदर्य किंवा परंपरा नाही, तर आरोग्यविषयक कारणेही आहेत. ॲक्युप्रेशर सिद्धांतानुसार कानाच्या पाळीच्या मध्यभागी असलेला बिंदू हा शरीरातील महत्त्वाच्या नसांना जोडलेला असतो. या बिंदूंवर सोने धारण केल्याने रक्ताभिसरण सुधारते. असेही मानले जाते की कानात सोने घालणे मायग्रेन, डोकेदुखी आणि डोळ्यांच्या समस्या कमी करण्यास मदत करते. तसेच शुद्ध सोन्याचा धातू असल्याने त्वचेवर कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होण्याची शक्यता नसते. सोन्याचे स्टड कानातले हे केवळ एक आभूषण नसून ते आपल्या सौंदर्याचे प्रतीक, समृद्ध परंपरेचा वारसा आणि आरोग्याची गुरुकिल्ली आहे. साधेपणा आणि उपयुक्तता यांचा सुंदर संगम असलेला हा दागिना प्रत्येक मराठी स्त्रीच्या दागिन्यांच्या पेटीतील एक महत्त्वाचा आणि कायम टिकणारा ठेवा आहे. स्टड इयरिंग्ज घालण्याने स्त्रीला आत्मविश्वास मिळतो आणि तिच्या व्यक्तिमत्वाला निखार येतो. तसेच स्टड इयरिंग्ज एक परफेक्ट गिफ्ट देखील आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या प्रियजनांना विशेष वाटू शकता. आजकाल स्टड इयरिंगचे अनेक प्रकार उपलब्ध आहेत, जसे की diamond stud, gold stud, silver stud आणि अनेक प्रकारचे डिझाईन्स. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार त्याची निवड करू शकता.